तर आजचा टॉपिक असणार आहे आपला माझं वजन कसं कमी झालं आणि हे जे इथे फॅट होतं ना इथे, कारण तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा. नको कर. नमस्कार, मी अंजली. का हो पळाला तू व्हिडिओ चालू केला तसं? <laughs> नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही दुकानात चाललो आहे, कारण त्यांची मीटिंग आहे, तर त्यांना लवकर जावं लागणार आहे. आणि आता बघूया ऑर्डरचं कसं आहे ना.
येस.
तर आता लवकरच चाललो आहे दुकानामध्ये आणि बस तयार झाले आता. पाणी वगैरे भरलं आणि चहा वगैरे झाला आता. तर चाललो आहे. ते बघा तिथं उभे आहेत. आणि माव तर चला, दुकानातून आल्यावर कंटिन्यू करणार व्हिडिओ. कुठे गेला हा?
9. नाही, त्या दादरचे असतात ना. बरोबर. ठीक आहे, बघूया कसं काय ते. Let's see. Let's see, me call करेन पटकन.
तर हे मीटिंग असले की हे असं हे होतं, कारण त्यांच्या मीटिंग असले की मीटिंग पहिलं जावं लागतं ना कामावर, त्याच्यासाठी. तर चला कंटिन्यू करूया नंतर दुपारी. तर आत्ता बघा, मी आत्ता आले जस्ट दुकानातून, थोडा वेळ बसली आणि आता हा म्हणजे दुकानातून आल्यानंतर हा घरात पसारा पडलेला असतो सकाळचा, कारण जेव्हा ऑर्डर असते ना तेव्हा असंच टाकून जावं लागतं. ते आता सगळं आवरायचं, हे सगळं पडलंय. मी माझी पाण्याची बॉटल, कारण आता गरमी चालू झाली ना, तर ती कशी बॉटल पुरत नाही, काचेची आणलेली ना ती गिफ्ट मिळालेली. त्या पाण्या दाखवल्याच होत्या तुम्हाला मी, लाकडाच्या घेतल्या होत्या मेशोवरून. आणि बस आता हे सगळं म्हणजे पसारा आवरायचं. आणि त्याचबरोबर मी आता काय करणार, पहिले म्हणजे तयारी कशी करते ते सांगते तुम्हाला. ही शेगडी पहिली मला घासून घ्यायची. घासून म्हणजे याच्यावर विम लिक्विड टाकून मी हे करून घेणार. मसूर टाकले होते भिजायला सकाळी जाताना, तर मसूरची आमटी बनवणार, एकच अशी भातावर आणि चपातीबरोबर, आणि ह्याच्याबरोबर पालकची भाजी बनवणार. पहिला गॅस साफ करून घेते मी. पुढे बघा अशी पडले तिथे. सगळं सोपं नसतं, म्हणजे प्रत्येकाला कशी काय म्हणजे सगळं करायचं आहे आपल्याला, मेहनत करायची तर सगळं सगळं ॲडजस्ट करावं लागतं. तर आता हे सगळं आवरायचं आहे मला, म्हणजे हे सगळं दुकानातनं आल्याच्या नंतरचे माझे काम आहेत. हे आणलेले आहेत ते ठेवून देते पहिले बाजूला. इथे शेगडी आता मी कसं लिक्विडने साफ करते, लिक्विडने होऊन जाते. सकाळी जे काही नाश्ता बिष्टा बनतो ना तर तसंच टाकून जाते मी.
मी त्यांना बोलली होती की काचेची नको म्हणून, पहिली काचेचीच होती ब्लॅक पूर्ण, पण ते बोलले चल बरेच वर्ष वापरले नाहीस. मला बोलले होते ना व्हॅलेंटाईन डेला हीच गिफ्ट केले होते मला त्याने. आणि हे जे मी तेल तयार केलं ना केसांसाठी माझ्या, तर हे तेल इथेच ठेवून देते या कोपऱ्यात. या बॉटल किती कामाला येतात शेजवान चटणी बिटणीच्या. तर चला पटापट मी माझं हे करून घेते. काचेची शेगडी मस्त धुतली की एकदम छान वाटते एकदम. चला आता मी मसूरची भाजी बिजी एकच बनवून घेणार. ती मसूरची भाजी काय दाखवू, कारण वाटलेल्या मसाल्यातच बनवणार ती मी. आता ही पुसून घ्यायची. तर चला परत दाखवते तुम्हाला मी गरम मसाला बनवत का नाही. काल त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला, मग त्यात काय मी गरम मसाल्याची पावडर घेतली होती आणि आता तुम्हाला सांगते त्याची स्टोरी खरी. तर गरम मसाले मी पहिलं घरीच बनवायची, पण आता मिस्टर म्हणजे ज्या ज्या एरियात जातील ना त्या त्या एरियातून गरम मसाले, म्हणजे त्यांना गरम मसाल्याची आवड आहे, अशी गरम मसाले मिरची पावडर अशी कशी आवड आहे, तर ते घेऊन येतात. हे बघ काल परत त्यांनी हे मसाले घेऊन आले. हळद आता जवळजवळ 1 किलो असेल माझ्याकडे, पण हे असे छोटे छोटे असे घेऊन येतात. मग ह्याच्याने ना भरपूर साठा बनत चालला आहे घरामध्ये आणि त्याच्यासाठी मग मी गरम मसाला पावडर वापरते. आईने पण वाटण केलेलं ना त्याच्यात पावडरच वापरलेली, नाहीतर आपलं नॉर्मली कसा गरम मसाला आपण मिक्स गरम मसाला आणतो ना पाव किलो, तर तो घ्या, त्यातला थोडासा आपला घ्यायचा, तो भाजायचा. आणि सफेद तीळ, धने ह्या गोष्टी आहेत ना, धने आणि सफेद तीळ, सफेद तिळाने टेस्ट चांगली येते मसाल्याला. आता परत दाखवते तुम्हाला. ही तुम्ही वांगे असे पाहिलेत का सांगा मला. ही सफेद वांगे आणले आज त्यांनी. भाज्या म्हणजे भाज्यांनी फ्रीज पूर्ण पॅक झालाय, तरी पण त्यांना हे अशी आवड आहे, गावठी भाज्या आणायची खूप आवड आहे. परत ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. ह्या मिरच्या माहिती आहे तुम्हाला ना, भरून बनवतात ह्या, म्हणजे सुकवतात. त्याच्यानंतर कोथिंबीर, आता काय करायचं, नारळ आहे माझ्याकडे, कोथिंबीरची चटणी बनवेन. परत हे टमाटर घेऊन आले. टमाटर हे लाल टमाटर नव्हते माझ्याकडे, कच्चे टमाटर होते ते. आणि आता हे पालक आणलेले आहे. रोज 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 भाजीपाला, म्हणजे मी रोज तुम्हाला व्हिडिओमध्ये भाजीपाला दाखवते असं आहे. तर हे पालेभाज्या म्हणजे पालक तर आता बनेल, पालक बनेल आता आमच्याकडे. बरं वाटतं हिरव्या पालेभाज्याला असल्या ना की. आता माझं प्रॉब्लेम काय झालं सांगू, मी चिकन सोडलं, मच्छी ओली मच्छी मला नसली तरी चालते, मला काही फरक पडत नाही, पण सुकी मच्छीत माझं जीव अडकले ना अजून, तर त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला आहे मोठा. नाहीतर मी काही व्हेजिटेरियन बनवू शकते. ही बघा, ही काळी मिरी आणलेली आहे.
तर आता जरा शेगडी साफ करून घेते आणि मग स्वयंपाक बनवून घेते मी माझा. तर आजचा टॉपिक असणार आहे आपला माझं वजन कसं कमी झालं आणि हे जे इथे फॅट होतं ना इथे, मग कारण तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा, कारण आपल्याला म्हणजे आपली स्वतःची काळजी घ्यायचं तर थोडेफार बदल करावेच लागतात म्हणा. तर वजन कमी म्हणजे मी एक महिना कंटिन्यू सब्जा, सकाळचं पाण्यामध्ये सब्जा घेते आणि त्याच्यानंतर मध्ये नंतर गॅपच पडला आणि गॅप पडला की मग त्याचे म्हणजे बोलतात ना आपल्याला, आपण कसं स्किन केअरमध्ये गॅप पडला की कसं आपल्या चेहऱ्यावर हे म्हणजे फरक पडतोच, तसं ते झालं मला. पण एक महिना मी कंटिन्यू घेतला होता तर मला चांगलाच फरक जाणवला होता त्याचा वजन कमी करण्यामागे. आणि त्यात माझं कसं सकाळची जी एक्सरसाइज होते तर पूर्ण बॉडी कशी आपले म्हणजे सकाळचं एक म्हणजे मला काम येतं ते म्हणजे आता सध्या चपाती लाटण्याचं. त्याच्यामुळे कसं योगा केला काय, व्यायाम केला काय नाही काय, अजून जिम लावा नाहीतर काय, तिथे पण आपल्याला तेच करावं लागतं. पण हीच माझी सगळ्यात मोठी एक्सरसाइज असेल तर ती चपात्या लाटण्याची. तेच मला पण वजन कमी करण्यास ते पण मदत झाली. त्याच्यानंतर सब्जाचं पाणी जे मी पिते, एक बॉटल मोठी भरून घेऊन जाते मी, ते पाणी कंटिन्यू थोडं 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 असं पित राहते. आणि पाणी तर आपल्या शरीरात जायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर सांगते तुम्हाला मी, हे जे फॅट जाण्यासाठी मी जे हे करते ना योगा, म्हणजे यूट्यूबला बघूनच, कारण पहिलं हे माझं कसं एकदम पूर्ण हे होतं, एकदम असं हुब असं इकडून पण हे होतं, तर त्याच्यासाठी मी यूट्यूबला बघूनच एक महिना कंटिन्यू ते पण केलं. तर फिश पोज ही अशी दाखवते तुम्हाला, हे असं तुम्ही यूट्यूबला बघू शकता. मग हे एकदा दाखवलं, त्याच्यानंतर हे पूर्ण मसाज करते मी, ॲलोवेरा घेऊनच करते, असं इकडून असं पूर्ण मसाज करते. आणि त्याच्यानंतर मग सांगते तुम्हाला हे ह्याच्यासाठी हे मी 3 हे करते, त्याच्यामुळे मला कसं ह्याचा फायदा जाणवला. आणि हे पूर्ण फॅट माझं बघा आता हे पूर्ण असं एकदम असं एकदम हे असायचं, तर त्याच्यामुळे मला ह्याचा खूप म्हणजे खूप फायदा झाला. आणि कसं पहिलं कसं मी कुठे शॉपिंगलाच फक्त आपलं जेव्हा जाणं व्हायचं तेव्हा तेवढंच, नाहीतर वॉकिंग म्हणून नाही अजिबात. ते पण बिल्डिंगच्या खाली गेलं की ओला डायरेक्ट बुक केले की डायरेक्ट शॉपिंगला. आणि आता कसं दुकानात जायला होतं ना तर वॉकिंग होते, म्हणजे चालणं होतं, त्याच्यामुळे कसं बरेचसे आजार जर असतील आपल्याला तर ते खूप लांब पळतात आपल्यापासून, असं आहे.
तर त्याच्यामुळे कसं मला पहिलं कसं उतरताना काय वाटायचं नाही, पण वरती जर घरात येताना कसं दम लागायचा, पण त्याचा त्रास पण आता होत नाही मला. कारण पहिलं कसं घरातच ना, घरात आपण जे चालतो ते नॉर्मली आहे, म्हणजे बाहेर जाताना जे आपलं चालणं होतं ते खरं चालणं आहे. घरात चालतो ते ठीक आहे, पण ते कसं इथून तिकडे, तिकडून इकडे. पण हे कसं जिने उतरा चढा, एक आमच्या बिल्डिंगला कशी जुनी बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे कसं लिफ्ट नाही, मग त्याच्यामुळे कसं हे बरं पडतं आणि तो एक फरक मला जाणवतो. ह्या गोष्टीने माझं वजन कमी करण्यास खूपच फायदा झालेला आहे. आणि बस हाच आजचा आपला टॉपिक होता. आणि आता हे सगळं आवरते मी. कामं करायला काय मला टाईम लागत नाही, 1 तासाच्या आत कामं होऊन जातील. आणि बस त्याच्यानंतर कामं झाली की लादी वगैरे पुसून झाली की मी अगरबत्ती लावते. सकाळची माझी देवपूजा होते तेव्हा अगरबत्ती लावलीच जाते, पण दुपारची असं टायमाला लावायची नसते, पण मी लावते. कारण कसं सगळी कामं वगैरे झाली, स्वच्छ घर झालं की एकदम अगरबत्ती लावली ना की सुगंध येतो ना, एकदम मस्त वाटतं एकदम. कोण आलं की दरवाजा उघडला की एकदम सुगंध येतो, बरं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं एकदम. आणि माझ्या घरात कसं असं थंड वाटतं ना, एकदम बरं वाटतं जरा. असो, चला आजचा टॉपिक हा होता आपला. आणि आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण 1 महिना ट्राय करून बघा, कारण मला तरी फरक जाणवला सब्जाचं पाणी पिण्याचं. एक्सरसाइज दुकानात तर होते माझी चपात्या लाटून, आणि त्याच्यानंतर हे फेस योगा. तर पहिले व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा, खूप म्हणजे खूप फरक पडलेला आहे. पहिलं वजन माझं खूप होतं आणि आता खूपच कमी झालं, कारण जे 3-4 वर्षापूर्वीचे ड्रेस जे होते ना ते आता मला यायला लागलेत. म्हणजे मध्ये असा वजन वाढलं होतं ना माझं, खूपच वाढलं होतं. आणि आता दुकानात जायला लागल्यापासून मला मस्त. आणि हे जे कंटिन्यू केलं मी, कंटिन्यू केलं की आपल्याला रिझल्ट मिळतो. तर चला.